या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
आशानगर येथील मौनेश्वर मराठी विद्यालय व महात्मा गांधी मेमोरियल हायस्कूलच्या झेप या वार्षिक स्नेहसंमेलनाला काल उपस्थित होतो. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. शहर मध्यचे नवनिर्वाचित आमदार श्री देवेंद्र दादा कोठे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्व शिक्षक वृंदांचे कौतुक केले. या निमित्ताने सुनील नगर, आशानगर, कलावती नगर भागातील पालकांशी देखील आमदार देवेंद्र कोठे यांनी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीत भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल आभार मानत त्यांनी आगामी काळात सुरळीत पाणी पुरवठ्यासह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची ग्वाही दिली. या संस्थेचे संस्थापक नागनाथ सुरवसे सर यांच्या मातोश्रींचे नुकतेच निधन झाले होते. असे असतानाही विद्यार्थी आणि पालकांचा विचार करून स्वतः संस्थापकांनी ठरल्याप्रमाणे कार्यक्रम घेण्यास अनुमती दिली. ही बाब कर्तव्यप्रती असणारी श्रद्धा, त्यांची श्रद्धा अधोरेखित करणारी आहे. अशा शब्दात आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी नागनाथ सुरवसे सरांचा गौरव करत त्यांच्या मातोश्रींना श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी मंचावर माझ्यासह नीलमनगर येथील शिवशरण मठाचे अध्यक्ष श्री सिद्धाराम खजुर्गी, दामिनी पथकाच्या शिरहट्टी मॅडम, किरण मोरे, मौनेश्वर मराठी विद्यालयाच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका सौ आशाराणी डोके मॅडम, महात्मा गांधी मेमोरियल हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक बगले सर आदी उपस्थित होते. गुरुशांत धुत्तरगावकर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.